संतोष माने जे आहेत, तर ते मधल्या काळामध्ये भारत विकास पार्टी जी तेलंगणाची होती त्यात प्रवेश केला त्यांनी आणि ते परत पुन्हा महाविकास आघाडीमध्ये सहभागी होतील आणि ते देखील उमेदवार असू शकतात अशी पण एक तयारी चालू आहे.
माने. आहे.
त्यानंतर डॉक्टर नीळ म्हणून आहेत, ते देखील स्वतः तयारी करतायत, ते पण उमेदवार असू शकतात अशी देखील एक चर्चा आहे. पण प्रशांत बंब हे विद्यमान आमदाराला रोखण्यासाठी कॅन्डिडेट महाविकास आघाडीचा कोण, तर तो मराठा चेहरा असला पाहिजे अशी एक चाचपणी चालू आहे आणि त्या दृष्टीने मला वाटतं की महाविकास आघाडी तिथं तयारी करते.
जर आपण पाहिलं तर प्रशांत बंब यांनी 2009मध्ये सुरुवातीला या मतदारसंघामधून विजय मिळवला. त्यानंतर 2014ला ते भाजपमध्ये आले. 2014, 2019 मागच्या 3 टर्मपासून 15 वर्षापासून गंगापूर खुलताबाद मतदारसंघामधून ते आमदार आहेत. त्यांचं मतदारसंघामध्ये चांगलं वर्चस्व आहे. मग त्यांना टक्कर देण्यासाठी उमेदवारसुद्धा त्याच पद्धतीचा आहे. सतीश चव्हाण हे सुद्धा मागच्या 15 वर्षापासून पदवीधर संघ मतदारसंघाचे आमदार आहेत. मग कुठंतरी प्रशांत बंब यांना सतीश चव्हाण हे सरळ सरळ टक्कर देऊ शकतात का?
देऊ शकतात, नक्कीच देऊ शकतात. पण ही जी सगळी महाविकास आघाडीमधली जी सध्या जी नाराजी जी समोर येत आहे, ही नाराजी जर सतीश चव्हाणांना जर थांबवता आली आणि हे सगळे जर सोबत त्यांना जर सोबत ठेवता आले आणि महाविकास आघाडीकडून जर त्यांना तिकीट मिळालं तर नक्कीच तिथली म्हणजे निवडणूक बघण्यासारखी असेल असं मला वाटतं.
नक्कीच. मग आता तुम्ही सांगितलं की निवडणूक बघण्यासारखी असेल. एकंदरीत जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये मराठा आरक्षणासुद्धा मुद्दा चालू आहे. मनोज जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेतात त्याच्यावर सुद्धा अनेक प्रश्न येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. जर मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार दिले तर नक्कीच महाराष्ट्रातल्या सगळ्याच मतदारसंघाचं गणित कसं असणार आहे, काय असणार आहे याच्यावर स्पष्टपणे कोणी सांगू शकत नाही. पण तरीसुद्धा जर आपण या गंगापूर विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर कुठंतरी बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की या संपूर्ण गोष्टींचा फायदा सतीश चव्हाण यांना होऊ शकतो, ते कुठंतरी या मतदारसंघामधून निवडून येऊ शकतात. याच्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, नक्कीच ना. मनोज जरांगे पाटील कॅन्डिडेट देतात का नाही देतात अशी चर्चा आता सतत सातत्याने चर्चा होताना आपल्याला बघायला मिळते. आणि असे अनेक मतदारसंघ आहेत महाराष्ट्रातले, 92 मतदारसंघ असे आहेत की तिथं फक्त मराठा आणि मराठाच मतदार ठरवू शकतात की इथला आता उमेदवार कोण असणार आहे, आमदार कोण असणार आहे.
उमेदवार कोण असतो?
तसंच चित्र गंगापूरमध्ये देखील आहे, तसंच इतर मतदारसंघामध्ये पण आहे, कन्नडमध्ये पण आहे, फुलंब्रीमध्ये पण आहे, छत्रपती संभाजीनगर पूर्व आहे, पैठण आहे, वैजापूर देखील आहे.
कन्नडमध्ये आहे, फुलंब्रीमध्ये आहे, पैठणमध्ये आहे,
तर हे जे मतदारसंघ जे आहेत तर याच्यावर आणि मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन आणि हे शेजारचे जिल्हे, त्याच्यामुळं निश्चितच मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेतात किंवा उमेदवार जर नाही दिला तर मग कुठल्या उमेदवाराच्या बाजूनं आपल्या मागे उभा असलेला मराठा समाज कुणाच्या पारड्यात टाकायचं त्याचं मतदान किंवा कुणाला मॅसेज द्यायचा हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. सतीश चव्हाण हे आज पॉवरफुल कॅन्डिडेट आहेत, चांगली तयारी करतायत, खूप कामं चालू आहेत त्यांचे. सकाळी मतदारसंघामध्ये हो अगदी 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 हो हो हो.
मतदारसंघामध्ये घरोघरी पोहोचलेलं नाव आहे, म्हणजे नवीन वेगळी निर्मक
आणि प्रशांत बंब यांनी धसका घेतलेला अक्षरशः सतीश चव्हाणांच्या या एकंदरीत कामगिरींचा. 75 तालुक्याचं आज सतीश चव्हाण नेतृत्व करतायत.
नेतृत्व,
पदवीधर विधानसभा मतदारसंघ जो आहे तो मराठवाड्याचा, तर तिथं 75, 74, 75 तालुके येतात. त्या तालुक्यामध्ये एक उच्च शिक्षण घेणाऱ्या याचं प्रतिनिधित्व करतायत आणि मराठवाडाभर काम कसं आहेत, काय प्रश्न आहेत याची जाण आहे. त्याच्यामुळं आजही यांना धसका घेतलेलाच आहे प्रशांत बंब यांनी. सतीश चव्हाणांकडे मोठी यंत्रणा आहे, अनुभव आहे आणि कार्यकर्त्यांची मोठी फौज सोबत आहे.
मोठी यंत्रणा आहे, कार्यकर्त्यांची फौज आहे.
त्याच्यामुळं प्रशांत बंब यांना म्हणावं तितकं सोपं पण नाही आहे. सतीश चव्हाण अपक्ष जरी मैदानात उतरले तरीही प्रशांत बंब यांना विजय निश्चितच सोपा नाही आहे.
जर आपण प्रशांत बंब यांचा विचार केला, गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर सामाजिक परिस्थिती कशा पद्धतीची आहे, म्हणजे खरंच मतदारसंघाचा विकास झालेला आहे का, मतदारसंघामध्ये कुठल्या कुठल्या अशा मुख्य समस्या आहेत जेणेकरून प्रशांत बंब त्यांना त्या अडचणीच्या जाऊ शकतात, असं तुम्हाला?
हो, निश्चितच ना. 2012, 13, 14 पासून जे प्रश्न देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेता असताना त्यांनी सातत्याने मांडले, ते प्रश्न कुठलेही सुटलेले नाही आहेत. शेतीचे प्रश्न वाढलेले आहेत, हमी भाव मिळत नाही आहे, कापसाला भाव मिळत नाही आहे, सोयाबीनला भाव मिळत नाही आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेले नाही आहेत. हा बहुत पाण्याचा प्रश्न असेल, सुटलेले नाही.
पाण्याचा प्रश्न आहे.
त्याच्यामुळं निश्चितच शेतकरी नाराज आहे का, तर तो नाराज आहे. आणि शेतकऱ्यांची तीच मोठ जो कुणी बांधेल आणि शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून त्यांचे प्रश्न घेऊन निवडणूक लढवेल, निश्चितच हा सगळा जो रागाचा जो टेम्पो आहे तो निश्चितच त्यांच्या बाजूनं झुकेल तो, असं मला तरी वाटतं. आणि हे जे प्रश्न आहेत हे निश्चितच प्रशांत बंब यांना कोंडीत पकडणारे आहेत, यांना अडचणीत आणणारे आहेत.
मतदारसंघामध्ये रस्त्याची अवस्था आज काय आहे, मतदारसंघातील विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी रोजगाराच्या काही संधी उपलब्ध आहेत का, शेतकऱ्यांसाठी पाण्याची किंवा जलसिंचनाची कुठली व्यवस्था गंगापूर मतदारसंघामध्ये आहे का, जेणेकरून प्रशांत बंब यांना फायदा होऊ शकतो, किंवा अशी कुठली कारणं आहेत की ते प्रशांत बंब यांच्यासाठी 2024च्या निवडणुकामध्ये सोयीस्कर ठरू शकतात असं तुम्हाला वाटतं?
नाही ना, काहीच नाही ना, तसं सांगायसारखं काहीच नाही ना की रोजगार नाहीच आहे. गेल्या अनेक वर्षांपासून रोजगाराच्या संदर्भातल्या, भरतीच्या संदर्भातल्या जाहिराती नाहीत. ज्या जाहिराती आल्या त्याचे अर्ज मागवले, त्याच्या परीक्षा झालेल्या नाही. ज्या काय कुठल्या परीक्षा झालेल्या आहेत ते उमेदवार भरती झालेले नाहीत. आणि जर यदा कदाचित थोडीफार भरती झालेली, जे उमेदवार जॉईन झाले असतील किंवा जॉईन होण्याच्या याच्यातले असतील तर तो आकडा अत्यंत छोटा आहे. त्याच्यामुळं रोजगाराचा मोठा प्रश्न आहे, मजुराच्या संदर्भातला मोठा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भातला मोठा प्रश्न आहे, मग आणि सरकारवर असलेली नाराजी. त्याच्यामुळं मला वाटतं की प्रशांत बंब यांची निश्चितच कोंडी होणार आहे. लोकांच्या प्रश्नांना उत्तर देताना त्यांच्या नाकी नऊ येणार आहेत, अशी सध्या तरी अशीच परिस्थिती आहे.
मग सरळ सरळ आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की 2024च्या विधानसभा निवडणुकामध्ये या मतदारसंघामध्ये प्रशांत बंब आणि सतीश चव्हाण या दोघांची सरळ सरळ टक्कर होऊ शकते का, किंवा तिसरा एखादा उमेदवार त्याच पद्धतीनं पॉवरफुल येऊ शकतो, तिहेरी रंगत आपल्याला पाहायला मिळू शकते की दोघांमध्येच टक्कर होईल, काय वाटतं?
नाही, मला वाटतं की नुसत्या दोघांवरच निवडणूक ही थांबणार नाही आहे. या निवडणुकीमध्ये तिरंगी आणि चौरंगी देखील लढत होऊ शकते. कारण अजून वंचित असेल, MIM असतील किंवा अन्य इतर काही पक्ष असतील, त्यांचे उमेदवार अजून जाहीर व्हायचे आहेत. त्याच्यामुळं नाही जरी म्हटलं तरी बी 20-20, 25-25, 10-10 हजार मतदान घेऊ शकतील असे उमेदवार मैदानात उतरतील.
घेणारे
आणि मागच्या इतर निवडणुका जरी वेगळ्या जरी झालेल्या असतील तर इथून पुढच्या निवडणुका ज्या आहेत तर अनेक उमेदवार असे असतील 1000, 2000, 500 अशा फरकाने विजय होतील असं एकंदरीत चित्र राहील.
नक्कीच जर आपण पाहिलं तर लोकसभेला सुद्धा काटेकी टक्कर झाली होती. 1000, 500, 2000, 4000च्या मतानं लोकसभेची निवडणूक झाली. मग विधानसभेला नक्कीच ती 1000-500वरच येऊ शकते, कारण की राज्यामध्ये तशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. खरंच या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या दोनच उमेदवारांची चर्चा आहे, पण मात्र तिसरा उमेदवार जर या निवडणुकीच्या रिंगणात आला तर तो खरंच या दोघांनी एवढाच पॉवरफुल असेल का, यांच्या तुलनेत कुठंतरी फक्त मतदाक्य त्यांच्यापेक्षा घेऊन कुठंतरी या दोघांची कोंडी होऊ शकते का?
नाही, कोंडी होऊ शकते ना, कारण महाविकास आघाडी आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली आहे की सतीश चव्हाण हे अपक्ष राहतात का एखाद्या पक्षाकडून राहतात?
पक्षाकडून राहतो
हां, आता महाविकास आघाडीचं जर तिकीट उमेदवारी जर नाही मिळाली तर महाविकास आघाडीची तीन पक्षाची मोठी ताकद आहे ना. काँग्रेस आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत आणि sharad pawar आहे. नाही म्हटलं तरी तिघांनाही मानणारा एक मोठा मतदार महाराष्ट्रामध्ये आहे, प्रत्येक मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यामुळं महाविकास आघाडीचा उमेदवार कोण राहणार याच्यावरच सगळ्यात मोठी गणितं आहेत.
असं एखादं चर्चेत असणारं नाव, मोठं नाव तुमचं
हो, निश्चितच मोठं नाव जे आहे ना, तर सध्या किरण पाटील डोणगावकर ज्यांचे वडील तिथं प्रतिनिधित्व केलेलं आहे, मंत्री राहिलेले आहेत.
केलेलं त्यांनी.
दुसरे एक आहेत देवयानीताई डोणगावकर, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांचं नाव देखील महाविकास आघाडीकडून समोर येतं आहे. एक महिला चेहरा म्हणून, एक उच्च शिक्षित महिला चेहरा म्हणून पण त्यांचं नाव पण पुढं येतं आहे. त्यांनी या ठिकाणी आता जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम केलेलं, त्यांना सगळं मतदारसंघाचंही लोकांच्या प्रश्नाचं देखील माहिती आहे. आणि त्यांचे सासरे जे आहेत साहेबराव पाटील डोणगावकर, जेव्हा शरद पवारांनी प्रयोग केला होता काँग्रेसचा, तर तेव्हा महाराष्ट्रामधून दोनच व्यक्ती निवडून आले होते, एक स्वतः sharad pawar आणि दुसरे व्यक्ती म्हणजे साहेबराव पाटील डोणगावकर. या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे तत्कालीन औरंगाबाद जिल्ह्याचं ते खासदार म्हणून निवडून आले होते. त्यांच्या त्या सून आहेत, त्यांचे चिरंजीव पण काम करतायत, लोकांमध्ये असतायत, त्याच्यामुळं ते पण नाव अचानक समोर येऊ शकतं. महिलांना सहानुभूती असते, बघण्याचा वेगळा दृष्टिकोन असतो, काम केलेलं आहे, त्याच्यामुळं त्याचाही फायदा त्यांना नक्कीच होऊ शकतो असं मला वाटतं.
नक्कीच अजून आचारसंहिता राज्यामध्ये लागायची बाकी आहे, निवडणुकाला बराचसा कालावधी आहे. फक्त ही चर्चा आहे की मतदारसंघामध्ये नेमकं काय होऊ शकतं, सध्या कोणाची नावं चर्चेत आहेत. तर अगदीच आता ज्येष्ठ पत्रकार राजे भाऊ मोगल यांनी सांगितल्याप्रमाणे सध्या मतदारसंघामध्ये दोन नावाची चर्चा सुरू आहे, पण मात्र आणखी काही उमेदवार या ठिकाणी येऊ शकतात. दुहेरी रंगत न होता तिहेरी चौरंगी सुद्धा होऊ शकते. आणि महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेतात त्यावर सुद्धा विधानसभेची निवडणूक मोठ्या प्रमाणात बदलू शकते किंवा नवीन उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतात अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण मात्र या संपूर्ण विधानसभा मतदारसंघाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. इथून पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा वेगवेगळ्या मतदारसंघाचा विश्लेषण घेऊन राजे भाऊ मोगल आपल्यासोबत असणारच आहेत. पण मात्र अजूनही काही मान्यवर आपण या आपल्या शोमध्ये सहभागी करून घेणार आहोत आणि त्यांच्याकडून सुद्धा विविध विषयावर चर्चा करणार आहोत. तोपर्यंत घेऊया आपण विश्रांती. धन्यवाद. धन्यवाद राजा.
धन्यवाद.